मित्रांनो, आपल्या कोल्हापुरात अनेक कुतूहलाच्या गोष्टी पाहायला मिळतात. असंच एक ठिकाण आहे जिथं सांगितलं जातं की इथं लग्नाचं अख्खं वऱ्हाड गायब झालेलं आहे. कोणतं आहे ते ठिकाण आणि काय आहे त्यामागचा इतिहास, हाच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला तर मग.
I wish I could give you up.
अश्नीस्तंभाकडे जाण्यापूर्वी आम्ही या आजींच्या घरी गेलो. त्यांनी जे प्रेम दिलं त्याला तोडच नव्हती.
मेरा कापड भेटलं मग. लाल कापड आहे.
हे बाई माझी
अंधार
कुठे दादा गेलाय?
आजी इकडे बघ.
इकडं
आजी.
दार लावतो की.
लावलो की मी.
असू दे.
बाबा.
बांदिवडे गावाच्या अलीकडे एक छोटासा रस्ता शेतातून जातो आणि इथेच तुम्हाला हे गायब झालेलं लग्नाचं वऱ्हाड पाहायला मिळतं. इथल्या पूर्वजांचं असं म्हणणं आहे की इथं लग्नाचं एक वऱ्हाड आलं होतं. सगळ्यांनी दर्शन घेतलं, पण मुलगीने नकार दिला. त्यावेळी देवीने एक श्राप दिला की तुमचं दगडात रूपांतर होईल. भौगोलिकदृष्ट्या इथला इतिहास वेगळा आहे, तो आपण पुढे जाणून घेऊया.
इथं गाडी येत नसल्यामुळे आपल्याला चालतच या ठिकाणी जावं लागतं. अजून आपल्याला तिथं पोचायचं आहे. जाताना आपल्याला सुरुवातीला एक मंदिर लागतं. हे मंदिर बांदिवडे गावचं कुलदैवत आहे. या मंदिराचं नाव आहे क्वारी मंदिर. या मंदिराची यात्रा एप्रिलमध्ये असते. ज्यावेळी ज्योतिबाची यात्रा असते त्यावेळी या मंदिराची पण यात्रा होते. या दगडांची रचना वैशिष्ट्यपूर्ण आहे. लांबून बघताना असं वाटतं की डोंगरावरून जणू माणसंच खाली उतरत आहेत. सपाटी भागापासून आता आपल्याला थोडं वरती जायचं आहे. थोडा दम लागतो पण सावकाश जायचं, कारण का काही वर्षापूर्वी एक मोठं वादळ आलेलं, त्यावेळी काही दगड इथं पडलेले आहेत.
तो वारा बघा निवांत गार.
होय हा
तो वार लागतो,
होय
गरम होत नाही अजिबात. या.
हां,
तो बसा निवांत. एक दोन मिनिटं बसणार.
हे घेतोय याचं.
ओके,
हां
दोन मिनिटं बसणार, बसा निवांत, काय अडचण नाही.
हां
एकच दगड, बाकी कुठलाही वाजत.
हां, फक्त हा एक दगड वाचतोय,
हा एकच. हा, बाकी कुठलाही नाही.
म्हणजे स्टेनलेस स्टीलचा धातू आहे का यात?
हा, जातोय.
ओके.
पोकळी नाही, पोकळी.
हां हां,
रस क्रॉस. हा, ओके. ही गुफा आहे, चाळीस फूट खोल आहे.
हां हां.
अशी खाली नाही, सरळ स्टेल आहे उभी.
इथे एक गुफा आहे, चाळीस फूट खोल, सरळ असं स्ट्रेट आहे. एकदा इथं खाली गेलं की वरती येऊ शकत नाही.
तुम्ही व्हायरल करणार का पुढं?
हो, यूट्यूबला टाकतोय.
हा, चालतंय. मला शेताला काटेल काय तुला दुसरं काही लागतं लोक.
हां हां. एकच मिनिट.
येऊ का? या.
हां
शेवट येत आहे. तर पुढे आपण जाऊ शकतो, पण काय विषय आहे? स्टेप नाही.
हां.
शेवट
आता आपण इथला इतिहास जाणून घेऊया. इथल्या पूर्वजांचं म्हणणं असं आहे की इथून एक लग्नाचं वऱ्हाड जात होतं. इथल्या देवीचं सगळ्यांनी दर्शन घेतलं, पण नवरी मुलगीने नकार दिला. ती म्हणाली की माझा दगडावर विश्वास नाही. त्यावेळी देवीने श्राप दिला की तुमचं दगडात रूपांतर होईल.
पुढे
आणि भौगोलिकदृष्ट्या पाहायचं झालं तर हजारो वर्षापूर्वी इथं ज्वालामुखीचा उद्रेक झालेला आणि त्यातून हे बेसॉलचे खडक बाहेर आले आणि ज्या दगडाला ज्या ठिकाणी जागा मिळेल तिथे ते थांबले.
Maharashtra मध्ये ब्याऐंशी टक्के भूभाग म्हणजे जो डेक्कन ट्रॅप आपण म्हणतो त्याने म्हणजेच ह्या बसाल्टने किंवा काळा पाषाणने याने वाप व्यापलेला आहे, या खडकाने व्यापलेला आहे. आणि भेगी उद्रेक म्हणजे फिशर टाईप ऑफ इरप्शन असं ज्याला जिओलॉजिकल परिभाषेत म्हटलं जातं, तर त्या भेगी उद्रेक होऊन बेसाल्टिक लावा जमिनीवर आला आणि हळूहळू तो थंड होत गेला आणि त्याच्यापासून बेसाल्ट तयार झाला. आणि काही ठिकाणी जिथं त्याला अनुकूल परिस्थिती मिळाली तिथं त्या बसाल्टपासून स्तंभ तयार झाले बसाल्टचे, त्यालाच आपण कॉलमनार जॉईंट्स किंवा स्तंभी स्तंभ प्रकारच्या संधी असं म्हणतो.
पटेल.
हां हां.
आणि
ते डांगरे तो पवन किल्ला दाखव.
I wish I could give you up, but you're my new favorite drug. Enter into my blood, run with my toxic love. Look how you make me happy.
You take a hold of me. You take a hold of me. I wish I could give you up, but you're my new favorite drug. Enter into my blood, run with my toxic love. Look how you make me happy. You take a hold of me. You take.